सुमारे 5 वर्षांचा संसदीय राजकारणाचा वनवास भोगल्यानंतर भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांची अखेर पक्षानं विधान परिषदेवर का होईना पण आमदारपदी वर्णी लावली. त्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मात्र तेवढ्यावरच त्यांचं समाधान होणार नाही, कारण त्यांना आपल्या ताईंना मंत्रिपदावर पाहायचे. 2014 मध्ये जेव्हा भाजप शिवसेना युतीचं सरकार आलं तेव्हा पंकजा मुंडेंना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं होतं. 5 वर्ष त्यांनी या पदाचा कारभार पाहिला. मात्र नंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना भाऊ धनंजय मुंडे यांच्याकडून परळीत पराभव झाला आणि तेव्हा भाजपचे सरकारही आले नाही. त्यामुळे पंकजा यांना मंत्रिपद मिळवण्याचा प्रश्नच नव्हता. मात्र 2022 मध्ये भाजपनं शिवसेनेत फूट पाडून पुन्हा सत्ता मिळवली, पण नंतरच्या 2 वर्षात आमदार नसल्यानं पंकजा यांना भाजपची सत्ता असूनही मंत्रिपद काही मिळाले नाही. खरं तर विधानसभेत पराभूत झाल्यानंतर भाजप त्यांचं विधान परिषदेवर पुनर्वसन करून मंत्रिपद देऊ शकला असता, पण तसं प्रयत्न पक्षाकडून कधीच झाले नाहीत. याची खंत मुंडे समर्थकांना आजही आहे. दरम्यानच्या काळात 2024च्या लोकसभा निवडणुकीत बीड मतदारसंघातून भाजपनं पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली. आता आपल्या ताई खासदार होणार व थेट केंद्रात मंत्री होणार अशी स्वप्न ताईंचे समर्थक पाहू लागले. त्यामुळे ताईंच्या विजयासाठी त्यांनी जीव तोडून मेहनतही केली. पण मराठा आरक्षणाच्या प्रभावामुळे पंकजा ताईंचा अगदी काठावर पराभव झाला. त्यामुळे आता केंद्रातील मंत्रिपद सोडा, पण पंकजा ताईंना खासदारकीचीही संधी मिळाली नाही. दरम्यानच्या काळात लोकसभेत भाजपच्या पदरीही मोठे अपयश आलं. त्यामुळे त्यांना पक्षाच्या निष्ठावंतांची किंमत कळाली. राज्यात मराठा समाज भाजप विरोधात जात असताना ओबीसी समाजाला तरी नाराज करू नये ही जाणीव भाजपच्या नेतृत्वाला झाली. यातूनच लोकसभेच्या पराभवानंतर अवघ्या एकाच महिन्यात भाजपनं पंकजा मुंडे यांचे पुनर्वसन करून त्यांना विधान परिषदेवरती पाठवलं. 5 वर्षानंतर पुन्हा पंकजाताई आमदार झाल्याचा आनंद बीड जिल्ह्यात मुंडे समर्थकांनी दणक्यात साजरा केला. आता त्यांना मंत्रिपद द्यावे अशी मागणीही होऊ लागली आहे. पण माजलगावमध्ये लागलेल्या एका अभिनंदनच्या पोस्टरनं मात्र संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं. या पोस्टरवर पंकजा मुंडे यांचा भावी उपमुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आला होता. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. खरंच ताईंना मंत्रिमंडळात घेऊन उपमुख्यमंत्री करणार का अशी चर्चा बीड जिल्ह्यात नव्हे तर राज्यभर सुरू झाली. काहींना मात्र हे आवडलं नाही. पंकजा ताई मुख्यमंत्री होणार असा त्यांचा दावा होता. पण या अतिउत्साही समर्थकांच्या दाव्यावर तसंच पोस्टरबाजीवरही पंकजाताईंनी मात्र बोलणं टाळलं. पंकजाताईंच्या निकटवर्तीयांच्या मते महाराष्ट्रात विधानसभेला आता फक्त 3 महिने राहिलेत. सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागेल व ऑक्टोबरमध्ये मतदान होईल. सध्या राज्यात भाजप विरोधात मराठा समाजाचा रोष आहे. त्यापाठोपाठ ओबीसी समाजही सरकार विरोधात चाललाय. ही हक्काची वोट बँक शाबूत ठेवण्यासाठी भाजपकडे पंकजा मुंडे यांच्याशिवाय दुसरा दिग्गज नेता नाही. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांनी ज्या मतदारसंघात संघर्ष यात्रा काढली तिथे भाजपचा विजय झाला होता, हे पक्षाला माहिती आहे. त्यामुळेच आता शेवटच्या 3 महिन्यांसाठी मंत्रिमंडळ विस्तार करून पंकजाताईंना कॅबिनेट मंत्रिपद किंवा उपमुख्यमंत्रीपद दिलं जाऊ शकतं. या माध्यमातून पंकजांना भाजपनं बळ दिल्याचा संदेश ओबीसी समाजात जाईल व त्या प्रचारासाठी संपूर्ण राज्यभर फिरून भाजपला मतदान मिळवून देऊ शकतील. मुंडेंच्या समर्थकांचा हा दावा क्षणभर खरा मानला तरी प्रश्न असा उरतो की मग सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं काय होणार? या प्रश्नाचं उत्तर देताना काही राजकीय अभ्यासकांना असं वाटतं की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात मोठा रोष आहे. त्याची किंमत पक्षाला लोकसभेत मोजावी लागली. त्यामुळे विधानसभेपुरतं फडणवीस यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं जाईल व त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात किंवा भाजपच्या केंद्रीय कार्यकारिणीत मोठे पद दिले जाईल. मात्र महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची सर्व सूत्रे फडणवीसांच्या हाती राहतील. असं केल्यास फडणवीस यांचा योग्य सन्मानही राखला जाऊ शकतो व पंकजांच्या रूपाने ओबीसी लोकनेत्यालाही मानाचे स्थान दिल्याचा संदेश ओबीसी समाजापर्यंत पोहोचवला जाऊ शकतो. खरं तर या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत, मात्र राजकारणात कुठलीही गोष्ट दुर्लक्षित करून चालत नाही. कारण ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके यांनी नुकत्याच सुरू केलेल्या यात्रेतील एका सभेत पंकजा मुंडे यांना उपमुख्यमंत्री केलं तर भाजपला जुने वैभवाचे दिवस परत येऊ शकतील, असं सुतोवाच करून तमाम ओबीसी समाजाच्या मनातील भावनाच बोलून दाखवली आहे. या भावनांकडे आता विधानसभेच्या तोंडावर भाजपला दुर्लक्ष करून चालणार नाही. असं झालं तर वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत अल्पकाळासाठी का होईना पंकजांना उपमुख्यमंत्री पदावर विराजमान होण्याचा मान मिळू शकतो. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांना 1995 मध्ये भाजप शिवसेनेचे सरकार असताना शिवसेनेचे मुख्यमंत्री अनुक्रमे मनोहर जोशी व नंतर नारायण राणे यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्याचा मान मिळाला होता. या सरकारमध्ये गृहमंत्रीपद गोपीनाथरावांकडे होतं. मुंबईतील गँगवॉरचा बंदोबस्त करण्यासाठी धडाकेबाज मोहीम त्या काळात मुंबई पोलिसांनी फत्ते केली होती.
त्या बहादर पोलिसांना गोपीनाथरावांचे प्रोत्साहन होते असंही सांगितलं जातं. आज त्या घटनेला 30 वर्ष उलटली तरी उपमुख्यमंत्री म्हणून गोपीनाथरावांचा 4.5 वर्ष उपमुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीचा अजूनही महाराष्ट्राला आठवण आहे. त्यांच्याच कन्या पंकजा मुंडे यांना अल्पकाळासाठी का होईना उपमुख्यमंत्री पद मिळालं तर त्याही वडिलांच्या नावाला साजेशी कारकीर्द करतील अशी मुंडे समर्थकांना आशा आहे. इतकंच नव्हे तर 3 महिन्यांसाठी जर पंकजा यांना उपमुख्यमंत्री पद मिळालं तर भविष्यात त्या मुख्यमंत्री पदाच्याही दावेदार राहतील. या विधानसभा निवडणुकीत जर भाजप मोठा पक्ष ठरून महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा हे पंकजा मुंडे यांचाही मुख्यमंत्री पदासाठी विचार करू शकतील. कारण उद्या सत्ता आलीच तर देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील याची खात्री ना भाजपला आहे ना स्वतः देवेंद्र फडणवीस यांना आहे. कायम रोखठोक विधान करणाऱ्या पंकजा मुंडे यांनी आमदारकी मिळवल्यानंतर राखलेला संयम पाहता भाजपचे केंद्रीय नेतृत्व नक्कीच त्यांच्याविषयी काहीतरी सकारात्मक विचार करत असेल अशी शंका राजकीय अभ्यासकांना येते. तर पंकजाताईंना उपमुख्यमंत्रीपद मिळणार याची खात्रीही यातूनच मुंडे समर्थकांना मिळत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.